शैक्षणिक, सामाजिक आणि कौटुंबिक समतोल राखत राजुरीच्या सरपंच प्रियाताई हाडवळे यांनी सर्वांगीण विकास साधलाय. पाणी योजना, रस्ते, स्मशानभूमी, मंदिर, गॅस शवदाहिनी, वॉटर ATM, वृक्ष लागवड आणि सार्वजनिक सुविधा त्यांनी उभ्या केल्या. हिंदू मुस्लिम ऐक्य आणि महिलांसाठी समर्पित नेतृत्व हे त्यांच्या कार्याचं वैशिष्ट्य ठरलंय. राजुरीचं नाव मॉडेल विलेज म्हणून चमकवणाऱ्या सरपंच प्रियाताई हाडवळेंचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी प्रिया निलेश हाडवळे, सरपंच, ग्रामपंचायत राजुरी. राजुरी गाव हे मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे. खरं तर 15,000 लोकसंख्येचं गाव आहे. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग नगर कल्याण हायवेच्या बाजूला असलेले हे गाव आहे. गावामध्ये विविध विकास कामांमध्ये आपण जर पाहिलं तर खडीकरण असेल, डांबरीकरण असेल, तसेच स्ट्रीट लाईटची कामं असतील, तसेच गावामध्ये बंदिस्त गटरची कामं असतील, मोठ्या प्रमाणात झालेले आहे. तसेच भविष्यकाळामध्ये देखील अशीच विकास कामं होत होत राहतील. तसेच गावामध्ये विविध विकास कामं करत असताना 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून सोलर प्रकल्प बसविणे हे काम देखील मोठं काम झालेलं आहे. तसेच सांडपाणी व्यवस्थापन काम असेल हे देखील प्रस्तावित आहे. तसेच बायोगॅस प्रकल्प असेल, हा कम्युनिटी बायोगॅस प्रकल्प देखील प्रस्तावित आहे. तसेच गांडूळ खत निर्मिती प्रकल्प असेल, अशा विविध प्रकल्प जे आहेत आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेले आहेत. तसेच दशक्रियाविधीच्या निमित्ताने वृक्षारोपण वाटप असेल, अशा प्रकारची विविध विकास कामं करत असताना तसेच महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपण यामागे देखील मोठ्या प्रमाणात महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये टेलरिंग असेल, तसेच केक मेकिंग असेल, मसाले निर्मिती प्रकल्प असेल, तसेच भविष्यामध्ये देखील आपण मोठा मोठा प्रकल्प घेत आहोत. त्यामध्ये फोर व्हीलर ड्रायव्हिंगचा प्रकल्प असेल, अशा पद्धतीची जी विविध विकास कामं आहेत त्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण केलेले आहेत. विशेषतः महिला सक्षमीकरणासाठी आपण शासन स्तरावरून देखील विशेष प्रयत्न करत आहोत की ज्या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती उपलब्ध होईल आणि गावामध्ये लघु उद्योग निर्मितीचा प्रकल्प देखील होईल. प्रयत्नशील आहोत आणि भविष्यकाळामध्ये देखील यासाठी काम करू. तसेच गावामध्ये काम करत असताना ग्रामपंचायत सदस्य असतील, तसेच उपसरपंच माऊली शेठ शेळके असतील, जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके असतील, यांनी देखील मोलाचं असं सहकार्य त्यांचं मला लाभलेलं आहे. तसेच गावचा विकास करत असताना, विविध विकास कामं करत असताना त्यामध्ये गावामध्ये मोठ्या प्रमाणाचे बिबटप्रवण क्षेत्र असल्यामुळे ती देखील मोठी समस्या आहे. त्या दृष्टिकोनातून आपण रस्त्याच्या कडेने स्ट्रीट लाईटची कामं असतील, अशा पद्धतीची विविध विकास कामं या माध्यमातून केली. तसेच विविध विकास कामं करत असताना नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत गॅस शवदाहिनी जी आहे ती गावामध्ये आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापन हा मोठा प्रश्न आहे. त्यामध्ये आपण ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, अशा पद्धतीचं जे विलगीकरण करत आहोत आणि भविष्यामध्ये देखील या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प गावामध्ये राबवण्यासाठी आम्ही खरं तर सर्वच मंडळी प्रयत्न करत आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गावामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प या ठिकाणी राबवणार आहे. तसेच कम्युनिटी बायोगॅसचा जो प्रकल्प आहे तो देखील गावामध्ये होईल. शिवारच्या माध्यमातून गावामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात बंधाऱ्याची कामं झाली. वनराई बंधारे असतील, कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे असतील, या माध्यमातून झाले. गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात होत असतो. त्या माध्यमातून दूध संस्था ही अर्थकारणाची मोठी संस्था आहे. त्या माध्यमातून खरं तर मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगार निर्मिती उपलब्ध होते. पशुखाद्य निर्मितीचा प्रकल्प आहे तो देखील ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर होत असेल तर त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत नेहमी प्रयत्नशील आहे. गावामध्ये खरं तर प्रामुख्याने स्वच्छता ही महत्त्वाची गोष्ट आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर ग्रामपंचायतच्या 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून जी स्वच्छतेची जी साधनं आहे ती आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे आणि गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जे आहे कॉन्क्रिटीकरण असेल, पेविंग ब्लॉकची कामं असतील, अशा पद्धतीची जी विविध विकास कामं आहे ती आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेली आहे. जवळपास 25 ते 30 कोटी रुपयांची कामं या ठिकाणी केलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये देखील अशीच विकास कामं होत राहतील, अशासाठी मी नेहमी कटिबद्ध राहील. धन्यवाद.